नमस्कार, मी Dr Ajay Gour, consultant joint replacement आणि आर्थ्रोस्कोपी सर्जन, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आज आपण Avascular Necrosis of femur head या कंडिशनबद्दल जाणून घेऊया. Avascular Necrosis of femur head यामध्ये मांडीच्या हाडातील जो हेड असतो त्याला रक्तपुरवठा करणाऱ्या आर्टरीमध्ये काही कारणास्तव ब्लॉक आल्यामुळे किंवा रक्तप्रवाह खंडित झाल्यामुळे ते हाड हळूहळू खराब होऊ लागते किंवा मरू लागते. त्यालाच अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस हा ऑफ फिमर हेड असं म्हणतात. हे मुख्यतः जांघेच्या जॉईंटमध्ये आढळते, त्यालाच हिप जॉईंट असं म्हणतात. यामध्ये फिमर नावाच्या हाडातील जो गोलाकार भाग असतो त्यामधील जे रक्तप्रवाह करणारी आर्टरी आहे त्यामध्ये ब्लॉकेज होऊन हा आजार निर्माण होतो. मित्रांनो, जसं हृदयाला सप्लाय करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये ब्लॉक आल्यास हार्ट अटॅकचा धोका असतो, त्याचप्रमाणे मांडीतील हाडाला रक्तप्रवाह करणाऱ्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज आल्यानंतर Avascular Necrosis of femur head he condition निर्माण होते. याला एक प्रकारचा हाडांचा हार्ट अटॅकच आपण म्हणता येऊ शकतो. तर याची कारणे आज आपण जाणून घेऊयात. अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस ऑफ फिमर हेडची मुख्य कारणे म्हणजेच इडिओपॅथिक. 50% लोकांमध्ये याचे कोणतेही कारण ज्ञात नाही. उरलेल्या 50% लोकांमध्ये याची मुख्य कारणे म्हणजे काही कारणास्तव मार लागणे, अपघातात नेक फिमर फ्रॅक्चर होणे किंवा सांधा सटकणे हे असू शकतात. दुसरं कारण म्हणजे स्टिरॉइड घेणाऱ्या व्यक्तींमध्ये जी व्यक्ती काही कारणास्तव स्टिरॉइडची ट्रीटमेंट घेत आहेत, जसं काही स्किन आजारासाठी किंवा अजून काही सांधेदुखीसाठी जर स्टिरॉइडची ट्रीटमेंट किंवा अस्थमासाठी आपण स्टिरॉइडची ट्रीटमेंट जर घेत असाल तर स्टिरॉइडमुळे सुद्धा अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस ऑफ फिमर हेडचा धोका उद्भवतो. तिसरं कारण अल्कोहोलिझम. बऱ्याचशा अल्कोहोलिक व्यक्तींमध्ये AVN हा आजार दिसून येतो. चौथं कारण म्हणजे सिकल सेल अनेमिया. काही लोकांना सिकल सेल अनेमिया नावाचा आजार असतो, त्यामुळे रक्तामध्ये गाठी तयार होऊन किंवा छोटे छोटे नेक्रोसिस होऊन त्याला स्मॉल इन्फार्क्शन असं म्हणतात. तर सिकल सेल अनेमिया असणाऱ्या रुग्णांमध्ये सुद्धा AVNचा धोका असतो. तर काही लोकांमध्ये रेडिएशन थेरपी किंवा काही इम्युनॉलॉजिकल आजार जर असेल तर अशा व्यक्तींमध्ये सुद्धा AVNचा धोका असतो. तर आपण आता AVNची लक्षणे जाणून घेऊया. AVNच्या लक्षणांमध्ये सुरुवातीला मांडीमध्ये किंवा जांघेमध्ये हलकासा त्रास होणे, तो त्रास गुडघ्यापर्यंत जाणे, चालताना थोडंसं लचक असणे, वजन टाकल्यावर किंवा भार टाकल्यावर जास्त दुखणे, सांध्यांच्या हालचाली कमी होणे, लेटर स्टेजमध्ये जास्त प्रमाणात लचक तसेच तीव्र वेदना हे या आजाराची लक्षणे असतात. तर आजार पूर्णपणे ॲडव्हान्स स्टेजमध्ये गेल्यानंतर आपला हिप जॉईंट पूर्णपणे निकामी होऊ शकतो. तर याचे चार टप्पे असतात, म्हणजे चार स्टेज असतात, स्टेज 1, 2, 3 आणि 4. तर आपण AVNच्या डिटेल्स स्टेजेसबद्दल जाणून घेऊयात. स्टेज 1. स्टेज 1मध्ये एक्सरेमध्ये कोणताही बदल दिसत नाही, पण जर आपण MRI केला तर त्यामुळे त्यामध्ये रक्ताचा अभाव किंवा रक्तपुरवठा खंडित झाल्याची लक्षणे हे MRIवर दिसून येतात. त्यानंतर येते स्टेज 2. स्टेज 2मध्ये स्टेज 2A आणि 2B अशा दोन स्टेज असतात. यामध्ये आपल्या फिमरचा हेड जो आहे त्याचा आकार हा मेंटेन राहतो, हाडे कमजोर होऊ शकतात, तर काही प्रमाणात सिस्ट फॉर्मेशन हे दिसू शकते. त्यानंतर येते स्टेज 3, ज्यामध्ये हाडाचा आकार चेंज होऊ लागतो व हाडाचा कोलॅप्स म्हणजेच खचणे, कोलॅप्स म्हणजेच खचणे हे होऊ शकतं. त्यानंतर स्टेज 4, ज्यामुळे फिमर हेड त्यामध्ये त्याबरोबरच त्याचं सॉकेट असणारा, ज्याला आपण ॲस्टाबुलम म्हणतो, त्या दोन्ही साईडला आर्थरायटिक चेंजेस सुरू होतात. तर ह्या AVNच्या चार स्टेजेस असतात. प्रत्येक स्टेजनुसार आपली ट्रीटमेंट ही वेगळी असते. तर याचे निदान म्हणजे डायग्नोसिस कसे करतात? AVNचे निदान करण्यासाठी आपल्याला काही क्लिनिकल एक्झामिनेशन करावं लागतात. त्यामध्ये सांध्याच्या हालचाली, आपला चालणे व सांध्याच्या काही मुवमेंट चेक करून डॉक्टर त्यांचे क्लिनिकल निदान करतात. त्यानंतर येतं रेडिओलॉजिकल डायग्नॉसिस, ज्यामध्ये एक्सरे व MRI हे केले जातात. यानंतर आपण AVNच्या उपचार पद्धतीविषयी जाणून घेऊ. AVNची उपचार पद्धती ही प्रत्येक स्टेज वाईज वेगळी असते. स्टेज 1 व 2Aमध्ये आपल्याला काही प्रमाणात गोळ्या, औषधे, फिजिओथेरपी, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन तसेच एक कोर डिकम्प्रेशन नावाची ऑपरेशन केलं जातं, ज्यामध्ये फिमोरल हेडमध्ये एक छोटंसं ड्रिल करून त्यामधील रक्तपुरवठा सुरळीत केला जातो, डिकम्प्रेशन केलं जातं, जेणेकरून रक्ताचा पुरवठा पूर्ववत होण्यास मदत होते. त्याचबरोबर या स्टेजमध्ये बोन मॅरो ॲस्पिरेट किंवा स्टेम सेल या देखील काही अत्याधुनिक पद्धती आल्या आहेत. त्यानंतर येते स्टेज 2B, 3 आणि 4. यामध्ये जर आपल्याला जास्त त्रास नसेल व सांधा जास्त प्रमाणात घासलेला नसेल तर आपल्याला गोळ्या, औषधे, फिजिओथेरपी, लाईफस्टाईल मॉडिफिकेशनद्वारे सर्जरी काही दिवस टाळता येऊ शकते. यांच्या शस्त्रक्रियांमध्ये काही वेळा ऑस्टिओटॉमी म्हणजेच हाडाचा कट करून अलाइनमेंट चेंज करणे किंवा हेमी आर्थ्रोप्लास्टी किंवा टोटल hip replacement अशी शस्त्रक्रियांच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर AVNला प्रतिबंध म्हणजेच प्रिव्हेन्शन कसं करू शकतो? AVNला टाळता येण्यासारख्या काही गोष्टी आहेत, ज्यामध्ये स्टिरॉइड अब्यूज म्हणजेच स्टिरॉइड न घेणे, अल्कोहोलिझम, दारूचे व्यसन थांबवणे, हाडाचे आरोग्य टिकवण्यासाठी पुरेसे कॅल्शियम व व्हिटॅमिन डी घेणे, आपल्या हिप जॉईंटला इजा झाल्यास त्याच्यावर त्वरित उपचार घेणे, अशा प्रकारे प्रतिबंध केल्यास आपण AVN टाळू शकतो. तर यावरील निष्कर्ष असा आहे की अव्हॅस्क्युलर नेक्रॉसिस हा आजार आपण सुरुवातीच्या टप्प्यात ओळखू शकतो. वेळेत उपचार व निदान केल्यास हिप रिप्लेसमेंटची गरज पडत नाही किंवा फार उशिरा गरज पडते. जर हा आजार उशिरा लक्षात आल्यास हिप रिप्लेसमेंट हा याच्यावर योग्य उपचार पद्धती आहे. तर आज आपण AVN म्हणजेच Avascular Necrosis of femur head या आजारावर पूर्ण माहिती घेतली. असंच सायंटिफिक कंटेंट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.